बरेच वेळा पतीपत्नीमध्ये जेव्हा वाद होतात आणि वादाचं रूपांतर हे जास्त प्रमाणात होऊन ती डायव्हॉर्सकडे वाटचाल होते आणि ज्यावेळेस पतीपत्नी ठरवतात की आपण divorce घ्यावा आणि त्यासाठी आपण कोर्टात केस फाईल करावं किंवा जर डी व्हीची मॅटर असतील म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्सची मॅटर असतील तर ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन महिला तक्रार नोंदवतात. पण बरेच वेळा असं होतं की महिलांना किंवा त्या पुरुषांनासुद्धा हा प्रश्न पडतो की आपली केस कुठल्या कोर्टात दाखल होईल किंवा divorceची केस आपली कोणत्या कोर्टात जाईल. तर त्याचे काही नियम आहेत जे की हिंदू मॅरेज ॲक्टनुसार त्याचे ज्युरिस्डिक्शन ठरवत असतात. ज्युरिस्डिक्शन म्हणजे कुठल्या भागात तुमची केस आहे, कुठं तुमची ती केस घडलेली आहे आणि कुठल्या कोर्टात किंवा कुठल्या शहरातल्या कोर्टात ती केस चालवली जाईल, याला म्हणतात ज्युरिस्डिक्शन. ज्युरिस्डिक्शनचे काही प्रकार म्हणजे कुठल्या बेसिसवरती, कुठल्या ग्राउंडवरती हे ज्युरिस्डिक्शन ठरवलं जात असतं ते सगळं हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये दिलेलं आहे. बरेच वेळा कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडतात आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना घडल्यानंतर त्याची वाटचाल डायव्हॉर्सकडे होते किंवा घटस्फोटाकडे होते. त्यानंतर पती किंवा पत्नीला हा पडलेला प्रश्न असतो, कारण पत्नी ही आपलं माहेर सोडून आलेली असते, ती सासरी गेलेली असते आणि राहायला भलतीकडेच कुठेतरी तिसऱ्याला असतात. म्हणजे बाबा पुण्यातलं माहेर आहे, दिलेलं असतं कुठंतरी कलकत्त्याला आणि राहतात ते कुठंतरी दिल्लीला, मग त्यांची divorce केस कुठं फाईल होणार? ह्या सगळ्या गोष्टी महिलांना किंवा पुरुषांना हे प्रश्न पडत असतात. तर त्याचं एक ज्युरिडिक्शन ठरवले असतात. तर त्या त्यातले जे खास ज्युरिडिक्शन आहे ते मी सांगणार आहे. तर त्यातले जे मेन तीन ग्राउंड आहेत ज्युरिडिक्शनचे की आपली केस कुठल्या कोर्टात लढली जाणार आहे त्यानुसार पहिली ज्युरिडिक्शन आहे की ज्या वेळेस जी महिला लग्न झालं त्या लग्नाचं जे ठिकाण आहे त्या लग्नाच्या ठिकाणाचा जो एरिया आहे, जे कोर्टच्या अंडरमध्ये तो एरिया येतो त्या ठिकाणी तुमची divorceची केस, घटस्फोटाची केस फाईल होत असते. पहिला मुद्दा हा. दुसरा मुद्दा हा की त्या व्यक्तीचं माहेर म्हणजे स्त्रीचं माहेर, त्या पती पत्नींमधील स्त्रीचं जे माहेर असतं किंवा ती स्त्री जिथं आता राहते सद्यस्थितीत त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी जर केस केली तर ती केस त्या ज्युरिडिक्शनमध्ये येते आणि पत्नी राहत असलेल्या ठिकाणी त्याचा divorce किंवा घटस्फोट होऊ शकतो. आणि त्या आवाराच्या त्या न्यायालयाच्या आवारात जर ते गाव येत असेल, त्या ज्युरिडिक्शनमध्ये ते गाव येत असेल तर त्या ठिकाणी ते होऊ शकतं. तिसरी जी ग्राउंड येतो, तिसरा जो मुद्दा येतो की घटस्फोट कुठं होत असेल तर ज्यावेळेस पती पत्नी हे लास्ट ज्या ठिकाणी राहिलेले आहेत सोबत त्या ठिकाणचं ज्युरिडिक्शन पकडून त्या ठिकाणच्या ज्युरिडिक्शनमध्ये सुद्धा देण्यात येतं. मी उदाहरणावरून समजून सांगतो की एखाद्या व्यक्तीचं जर माहेर किंवा एखाद्या व्यक्ती आता घटस्फोट त्यांची फाईल केलेली आहे आणि ती पुण्यात राहत असेल स्त्री, तर ती त्या व्यक्तीला जर वाटत असेल की आपली पुण्याच्या कोर्टात केस चालावी तर ती केस पुण्याच्या कोर्टातच चालू शकते, ते ज्युरिडिक्शनमध्ये बसतं.
दुसरे विषय असा की स्त्री स्त्री आणि पुरुष म्हणजे पती आणि पत्नी जर लास्ट सोबत असताना, संसार करत असताना ते जर पुण्यात राहत असतील, त्याच्या अँग त्याचे ॲग्रीमेंट असतील, त्याच्या सगळ्या गोष्टी असतील, तर ते सुद्धा ज्युरिस्डिक्शनमध्ये बसतं. त्यावेळेससुद्धा ती केस पुण्यातच चालू शकते. तिसरं असं असतं की ज्या ठिकाणी समजा जर तुमचं जर लग्न दिल्लीमध्ये असू द्या, मुंबईमध्ये असू द्या, पुण्यात असू द्या किंवा महाराष्ट्रात, भारतातल्या कुठल्याही शहरात झालेलं असू द्या, अशा ठिकाणी सुद्धा ज्युरिस्डिक्शन येतं आणि अशा ठिकाणी सुद्धा त्या ज्युरिस्डिक्शनमध्ये बसून केस तिथं चालू शकते. तुम्हाला जर घटस्फोटाबद्दल किंवा अशा बरेच वैवाहिक किंवा dv म्हणजे डोमेस्टिक व्हायलन्सबद्दल अनेक प्रश्न पडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ.